नमस्कार सर्व गोड ताईंचं आणि दादांचं आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत कोणत्याही केकची रेसिपी शेअर नाही करणार. आज मी वेट लॉससाठी एक ड्रिंक बनवणार आहे, तेही 21 दिवसात. ह्या ड्रिंकने वजन कमी होतं. एकदम होममेड रेसिपी आहे या ड्रिंकची. तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, सर्वांच्या खूप कामात येणारी ही रेसिपी आहे. चला तर याच्यासाठी लागणारे इंग्रेडियंट्स आपण वजनाप्रमाणे घेऊयात. तर इकडे बघू शकता वेट मशीन आहे. याच्यामध्ये मी सगळ्यात अगोदर जी आपण खाण्याकरिता वापरतो बडीशोप ती वेट करून घेणार आहे. बघू शकता 50 ग्राम इतकं वजन झालेलं आहे. याच्यानंतर आपण जे जवस असतं ते वजन करून घेणार आहोत. याचं वजन 42 ग्राम आहे, पण 50 ग्राम घ्यायचं आहे. दुकानातून 50 ग्रामच वजन करून मी आणलं होतं, पण काही हरकत नाही, 8 ग्रामचा फरक आहे. आता आपण जिरे घेणार आहोत वजन करून. जिरे आपल्याला इथे 25 ग्राम इतके घ्यायचे आहेत. आपण जे जेवणामध्ये फोडणीसाठी वापरतो ते जिरे आहेत, शहा जिरे नाहीत, नॉर्मल जिरे आहेत हे. तर बघू शकता 25 ग्राम जिरे मी इथे वजन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला 25 ग्रॅम ओवा घ्यायचा आहे. बघू शकता ओवा मी इथे वजन करून 25 ग्रॅम इतका घेतलेला आहे. सगळे जे इंग्रेडियंट्स आहेत ते वजनाप्रमाणेच आपल्याला घ्यायचे आहेत. इकडे बघू शकता आता आपण दालचिनी घेणार आहोत. दालचिनी आपल्याला 5 ग्रॅम होईल इतकी घ्यायची आहे. परफेक्ट अशी 5 ग्रॅम ही दालचिनी झालेली आहे, बघू शकता. यानंतर आपण घेणार आहोत हिरडा. हा दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. हा छोटा हिरडा आहे, हा आपल्याला घ्यायचा आहे 25 ग्राम. हे जे आपण सगळे इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत परफेक्ट असं वजन करून इथे घेतलेले आहेत. आपल्याला इथे 7 इंग्रेडियंट्स लागणार आहेत ही ड्रिंक बनवण्यासाठी. तर बघू शकता हे सगळे मी आता एका बाउलमध्ये टाकून घेणार आहे. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तसेच व्हिडिओ आवडत असतील तर एक वेळ चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे बघू शकता.
मी फक्त 5 इंग्रेडियंट्स इथे एका बाउलमध्ये मिक्स केलेले आहेत। जो हिरडा आहे तो मी बाजूला ठेवलेला आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे। त्यामध्ये आपण 5 मिनिटे ह्या पाचही वस्तू भाजून घेणार आहोत। तर गॅस आपल्याला बारीकच ठेवायचे आहे। गॅसची फ्लेम एकदम स्लो फ्लेमवरतीच आपण ठेवून हे गरम करून आपल्याला 5 मिनिटे घ्यायचं आहे। एकसारखं परतवून घ्यायचं आहे। जो हिरडा आहे तो आपण याच्यानंतर भाजून घेणार आहोत, तो वेगळा भाजायचा आहे। तर तुम्हाला मी याची थोडीशी माहितीसुद्धा देते। जेवढ्या आपण इथे वस्तू घेतलेल्या आहेत त्या अर्ध्यापेक्षा जास्त घरामध्ये अवेलेबल असतात। तर सगळ्यात अगोदर बडीशोप जी आहे ती वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे। त्याने गॅससुद्धा बनत नाही आणि वेट कमी होण्यासाठी मदत होते। दुसरा ओवा, ओवामध्ये एक थिमल नावाचे ऑइल असतं, ते आपल्या बॉडीतील विषारी पदार्थ बाहेर टाकण्याचं काम करतं। जेव्हा आपण जास्त हेवी जेवण जेवतो तेव्हा डायजेशन होण्यासाठी आपण ओवा खातो, तर ओव्याचं जे काम आहे ते डायजेशन खूप छान असं करतं। दालचिनीने आपल्या बॉडीमधील थर्मोजिनेसिस याचं उत्पादन कमी होतं, याने कॅलरीज कमी होतात।
जो हिरडा आहे त्याने पचनक्रिया सुधारते, गॅस किंवा पोटाच्या ज्याही तक्रारी आहेत त्या कमी होतात. मेन म्हणजे याने पोट साफ होते.
जिऱ्यामुळे शुगर लेवल व्यवस्थित राहते, फायबर भरपूर असतं, बॉडीमध्ये फॅट जमत नाही। जवसने कोलेस्टेरॉल कमी होते, भूकसुद्धा कमी लागते, पोटाची आणि कमरेची जी चरबी आहे तीसुद्धा कमी होते। तर ह्या जितक्या इंग्रेडियंट्स आपण या ड्रिंकमध्ये वापरणार आहोत त्याची ही थोडीशी माहिती आहे। तर आपण बघू शकता सगळे 5 जे इंग्रेडियंट्स होते ते छान असे भाजून घेतलेले आहेत। आता आपण हा हिरडा भाजून घेणार आहोत। हा हिरडा जो आहे थोड्या वेळाने एकदम असा फुलला जातो। फुलला गेल्यानंतर समजायचं की आपला जो हिरडा आहे तो छान असा आपण भाजून घेतलेला आहे। जास्त भाजायचं नाही, फक्त एक वेळ फुलू द्यायचा आहे, इतका वेळच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे।
आपले जे बाकीचे इंग्रेडियंट्स आहेत ते थंड होत आहेत तोपर्यंत आपण हा हिरडा आता भाजून घेणार आहोत। मैत्रिणींनो, ही रेसिपी एक वेळ नक्की ट्राय करून बघा। फक्त 21 दिवसामधे वेट लॉस होतं या ड्रिंकने। खूप छान अशी ही ड्रिंक आहे आणि अगदी घरगुती मसाले जे आपले आहेत ते वापरून आपण इथे ही ड्रिंक बनवलेली आहे। तर इकडे बघू शकता जो हिरडा आहे तो थोडा थोडा फुलायला सुरुवात झालेली आहे। एकदम असा फुलून मोठ्या साईजमध्ये होतो, बघू शकता। थोडासा वेळ लागतो हा हिरडा भाजायला, पण थोडासा आपण अशा पद्धतीने कापडाच्या मदतीने याला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून छान असा फुलला गेला पाहिजे। बघू शकता एकदम फुलून असा मोठा झालेला आहे। तर अशा पद्धतीने आपला जो हिरडा आहे तो इथे भाजून झालेला आहे। बघू शकता एकदम असे फुलून मोठे मोठे याचे आकार झालेले आहेत। तर याला सुद्धा आता आपण पॅनमधून काढून घेऊयात। यासाठी मी याला वेगळं इथं भाजून घेतलेलं आहे। तर हे जे आपण सगळे इंग्रेडियंट्स भाजून घेतलेले आहेत ते थोडा वेळ थंड होऊ द्यायचे आहेत। थंड झाल्यानंतरच आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। छान अशी याची पेस्ट बनवून मिक्सरमध्ये घेणार आहोत। हे थंड झालेलं आहे। आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घेणार आहोत। थोडं एक 5 ते 6 मिनिटे आपल्याला मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून याची छान अशी पावडर बनली पाहिजे। एकदम बारीक पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची आहे। सगळं एकत्र मी इथं घेतलेलं आहे। आता आपण मिक्सर लावून देऊयात। मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती एक वेळ कमेंट करून नक्की सांगा। याचा 100% फायदा हा होतो। एक वेळ नक्की करून बघा, ट्राय करून बघा। तर इकडे बघू शकता परफेक्ट अशी आपल्याला जशी पाहिजे तशी आपण इथे पावडर बनवून घेतलेली आहे। याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आता जे मार्केटमध्ये सेंधा नमक भेटतं ते याच्यामध्ये 1 चमचाभर टाकायचं आहे। तुम्हाला मी दाखवते, अशा पद्धतीचं पॅकेट भेटतं सेंधा नमकचं। तर हे आपल्याला 1 चमचा घ्यायचा आहे, एका चमच्यानेच फक्त यामध्ये मिक्स करायचं आहे आणि एक वेळ मिक्सरमध्ये सगळं जे मिश्रण आहे ते फिरवून आपल्याला घ्यायचं आहे।
सगळ्यात शेवटी हे सेंधा नमक जे आहे ते मी इथं टाकलेलं आहे, जेणेकरून या बारीक पेस्टमध्ये सगळं छान असं हे मिक्स होऊन जाईल. तर इकडे बघू शकता परफेक्ट असं हे जे मिश्रण आहे ते इथं रेडी झालेलं आहे. छान पेस्ट बनवून रेडी झालेली आहे, बघू शकता. हे एका बाउलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळं थोडंसं हे गरम आहे, बाउलमध्ये काढून थोडं थंड व्हायला ठेवून देणार आहे. याच्यानंतर एक पॅक बंद डबा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे आणि दररोज संध्याकाळी जेवण झाल्यानंतरच याचं सेवन करायचं आहे, तेही गरम पाण्यासोबत. जितकं तुम्हाला गरम पाणी पिता येईल तितकं गरम पाणी तुम्ही करून घ्यायचं आहे. फक्त 1 चमचा त्यामध्ये टाकून आपल्याला ही ड्रिंक बनवायची आहे. उपाशीपोटी अजिबात घ्यायची नाही. जेवण केल्यानंतर 1 तासानंतर आपण हे प्यायचे आहे. रात्रीचं आपण जेव्हा जेवण करतो त्यावेळी आपली जी बॉडी असते ती एकदम डायजेशन करण्यासाठी व्यवस्थित असते, म्हणून ही जी ड्रिंक आहे ती रात्रीचं जेवण झाल्यानंतरच घ्यायचं आहे. दिवसभर अजिबात कधीही घ्यायचं नाही. रोज संध्याकाळी तुम्ही 1 चमचा ही ड्रिंक बनवून घ्यायची आहे. 21 दिवसामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट नक्की येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.